स्वप्निल बेलोरकर यांना आचार्य पदवी. अमरावती वार्ता शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय AICTE doctoral fellowship अंतर्गत केवळ 4 वर्षात आणि वयाच्या 30व्या वर्षी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये स्वप्नील रमेश बेलोरकर यांनी डॉक्टरेट पदवी PhD प्राप्त केली. नुकतीच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांनी स्वप्नील बेलोरकर यांना पदवी जाहीर केली. Doctor Shrikant Londhe, doctor Mahalle, CEO PRM Varkhedkar, doctor Metkar, professor Pachghare यांचे मार्गदर्शन मिळाले. प्रोफेसर बेलोरकर यांच्यासह संशोधन लेख आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये प्रकाशित झाले असून त्यांचा लाभ औद्योगिक क्षेत्र तसेच भविष्यातील सायंटिस्ट, मास्टर आणि डॉक्टरेट विद्यार्थ्यांना होणार आहे. आणि सध्या स्वप्नील बेलोरकर हे बालचंद इंजिनिअरिंग कॉलेज, सांगली येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी सुतार समाजाचे नाव उंचावर नेलेले आहे आणि आपल्या गरीब परिस्थितीवर मात करत त्यांनी PhD पदवी त्यांना बहाल करण्यात आली आहे. त्यांचे सर्व जनतेमधून कौतुकाचे वातावरण आहे. CT India न्यूजसाठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर.